सुटला 39 सुटला या मैदानातला. घ्या 40चे बैलगाडी मालक, गाड्या लावून घ्या माग. एक नंबर तासावले या जरा बाहेरून या माग. 55 वाले सज्ज राहायचे. शेवटचा गट या मैदानातला. 55 वाले गाड्या झोपा. लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी आणि सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 39चा निकाल, 39चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी हिंद केसरी बादल ग्रुप वाघेरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. इम्रान पटेल वाघेरीकरांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस यांचा विघ्नहर्ता पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळवली मोराडावर आंबेगावकरांनी.
या ठिकाणी वेळा तीळ काढून.